परश्या परश्या आर्चीला भेटून आलायस का परश्या? परश्याचा नाद करायचा नाही, तयारीचा नावाचा ड्रायव्हर आहे. सैराट आहे तो सैराट, बघा कोणते तो सैराट नाही, सगळ्यांना सैराट करून लावेल एवढा जबरदस्त धावेल. परश्या आर्चीचा नाव घेऊन बैलावर थापटा. अरे त्याला आता मदतीला मागतोय तो, अजून दोन तीन गडी लागणार आहेत. परश्याचे बाबा पण आहेत बघा इकडे डाव्या बाजूला, बैल लावतायत, घेता बांधून आले. बाप बेटे दोघं त्यांची जोडी आहे रामपूरचे. काय झाला बाबा, तो काय झालं? तो बैल बाहेर का येते? घ्या सरळ करून. उजव्या बैलाची सुट्टी, उशिरा गाडी. परश्या वाढव वाढव. परश्या असा काय करतो? डावा पडला परश्या, परश्या पडला. जर हा व्हिडिओ आर्चीर बघितला तर आज तुला जेवाय. आज जबरदस्त. हा हा पडला. उठला उठ म्हटल्यावर उठला. ताकदीचा लांबडी आहे, नवी तागडी आहे, पण नाद करायचा नाही. जबरदस्त जोडी. येऊ दे मित्रा जरा. आला आला. सूर्यराम मालगुडे आहे, दुसऱ्या मारतोय तो. टिपके मारतो. स्टार इलेव्हनची जोडी हटते. निश्चितच उत्तम प्रकारची जोडी बघूया. ज्याच्याकडे पावर आहे, ज्याच्याकडे ऊर्जा आहे, पावलामध्ये ज्याचा धमाका आहे, ज्याच्या छातीमध्ये निधडापण आहे, निश्चितच वाघाची छाती लागते मित्रांनो. आकाश जाऊ. वा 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 वा. बाहेरचा बैल पुढे जातो. त्याच्या जोडीला आपला पण तेवढा साथ दिलं आलं पाहिजे. आता मात्र जबरदस्त वेगाने यायला पाहिजे. जर मात्र टिकायचं असेल, तिथं ते भोंगड्याने जर बाहेर काढायचं असेल तर आकाश तुझी पावलं उचलायला पाहिजे मित्रा. बघूया, वेळ होणार आहे, वेळ होणार आहे भरपूर. ओंकारच जोडी पळवतो. आज त्याने लाडका आपला घरचा सोन्या आणलाय मोठ्या सोन्याच्या जोडीला. बघूया आज घरचा सोन्या काय करामत करून दाखवतो. जाधव साहेब, सोन्या आणि पिंट्या. स्वतः जाधव साहेब मैदानात आहे. हे सोन्या! घरचा सोन्या जबरदस्त असतो. वेग वाढवला पाहिजे. कारण हा तो कोण मित्र एवढा खुल्या बाजूला पाहिला नाही. आता मात्र वेग वाढवला पाहिजे. वाढव, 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 वाढव. आला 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 सोन्या आला. निश्चितच थोडासा धीमा वाटतोय जाधव साहेब, पण बघूया शेवट किती गोड करतो ते.
चौदा जोरात सिद्धेश लाड परत एका जोडी पळवतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. ड्रायव्हर फक्त चढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी लागते. वेग आमच्या गाडीला लागले, आमच्या गाडीला लागले. बैल उभा राहिला, बैल उभा राहिला की नाही चालणार. येऊ दे जोरात. वाढव, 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 वाढव. अतिशय जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. अतिशय सुंदर ड्रायव्हर पडला आणि बैलांच्या वेगाला या ठिकाणी गती म्हणता येईल. क्रमांकावर टिकून आहे. सुट्टी झाले, जोडी सुटली. भाई देवगडकर वेगाचा बादशाह या ठिकाणी बैलांच्या पाठीमागे बघा कसा धावतोय. काय झालं? एकोणीस पंचावन्न. एकोणीस पंचावन्न वाला हात आला म्हणजे एकोणीस पंच्याहत्तर वाले अध्यक्ष शेवटच्या क्षणाला बाहेर जात आहे. अहो, यालाच तर स्पर्धा म्हणतात. प्रत्येक जण इथे जिंकायला आलेला असतो. एकामेकाचे नंबर तोडण्यासाठी प्रत्येक मैदानात उतरत असतो. चला, अजून दोन जोड्या पडायच्या बाकी आहे. यानंतर जोडी क्रमांक पासष्ट स्वप्नील कांबळे तुरंबवाले, फायटर आणि पिस्तूल. चला तुरंबवाले येऊ द्या. मनोहर चालते जो गुरु आहे साई चालतेचा, त्याने त्याच्याकडून आपल्या शिष्यासाठी ऑनलाईन एक हजार रुपये खात्यात जमा झाले, अकाउंट चेक करा. आणि नंदाशेठ जाधव रावळगाववाले यांच्याकडून रोख पाचशे रुपये आलेले साई चालते, इकडे येऊन पाचशे रुपये घेऊन जा. त्याचबरोबर बाबूशेठ रेड्डी यांच्याकडून भाई देवगडकर या ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. भाई, आपण सुद्धा इथे येऊन आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. तुरंबवाले फायटर आणि पिस्तूल ऐकत नाही. काय झालं तुमचं? अजून कटाप्पा पडायचा बाकी आहे. गावठी गटातला कटाप्पा अजून बाकी आहे. अजून कोण कोण बाहेर जातील काय सांगता येत नाही.
पैसा घेतो ना तेवढा पण. अरे हो, पण बाहेर गेलो तुम्ही, बाहेर गेला पहिल्या राऊंडला बाहेर
हॅलो, जरा बाजूला ना, शेवटची जोडी जाते मित्रांनो. शेवटची जोडी आता मैदानात आली. कटाप्पा घाटी गटात पळणार आहे.
आपला पहिला एक दोन टुर्नामेंट जाऊ दे, नंतर आपण बघू रील विषय. आपल्याला गरज आहे, आपल्याला गरज आहे.
या ठिकाणी मित्रांनो राजू लाड आपल्या शिष्यासाठी म्हणजे भाई देवगावकरसाठी राजू लाड यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हो,
एवढी गर्दी का कसं तरी जाऊ गावठी गटाची सांगता करणारी शेवटची जोडी. जबरदस्त वेगळा प्रकार दिसतो. काय होतं बघूया या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर लीड मारलेला. जाऊ दे जोडी, जाऊ दे, सरळ ये दे आता. हा, हा, हा. आली जोडी, आली जोडी, आली. बघूया वेळ किती येणार. ओंकार कदमचा जीव.